नमस्कार मित्रांनो, 2019मध्ये जी पोलीस भरती राबविण्यात येणार आहे त्यामध्ये आमूलाग्र बदल नवीन GRनुसार करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सुरुवातीला लेखी परीक्षा घेण्यात येईल व त्यानंतर physical चाचणी घेण्यात येणार आहे. मित्रांनो, लेखी परीक्षेमध्ये 100 गुणाची ही लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यामध्ये अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी व मराठी व्याकरण यावर आधारित 90 मिनिटाची लेखी चाचणी घेण्यात येणार आहे. मित्रांनो, या लेखी चाचणीमध्ये जे उमेदवार उत्तीर्ण होतील त्यापैकी एकास 5 उमेदवारांना पुढे फिजिकलसाठी बोलविण्यात येणार आहे. फिजिकलमध्ये पुरुष उमेदवारांसाठी 50 गुणाची शारीरिक चाचणी घेण्यात येईल. त्यामध्ये 1600 मीटरला 30 गुण देण्यात येणार आहे, तर 100 मीटरला 10 गुण, तर गोळाफेकसाठी 10 गुण असे एकूण 50 गुण हे पुरुष उमेदवारांसाठी राहतील. तर महिला उमेदवारांसाठी 800 मीटर धावणे याला 30 गुण देण्यात आलेले आहेत, तर 100 मीटरला 10 गुण व गोळाफेकसाठी 10 गुण असे एकूण 50 गुण हे महिला उमेदवारांसाठी राहतील. मित्रांनो, या नवीन GRनुसार जो पोलीस भरतीचा अभ्यासक्रम राहणार आहे त्या अभ्यासक्रमावर आधारित डिटेल्ड व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरच प्रसारित करण्यात. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व ज्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे.